नमस्कार, मी आदित्य भवार. Mumbai तकमध्ये तुमचं स्वागत आहे. गेले का 2 दिवसांपासून मराठा आंदोलकर्ते मनोज जरांगे यांनी आझाद मैदानावरती उपोषण सुरू केलेलं आहे. मात्र त्यांच्या मागण्या ह्या घटनात्मक आहे का आणि ते घटनात्मक देऊ शकतील का हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत घटनातज्ञ उल्हास बापट आहेत. सर, त्यांनी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या घटनात्मक आहेत का, त्यांना देता येतील का? आणि तुमच्यानुसार म्हटलं गेलेलं आहे की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि विरोधी पक्षनेते यांनी जर सुझाव केला तर हे आरक्षण देता येईल, हे कसं शक्य आहे म्हणजे?
आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्याकरता काही बॅकग्राऊंडची गरज आहे. स्वातंत्र्य आपल्याला मिळालं तेव्हापासून आत्तापर्यंत या प्रश्नावर भरपूर चर्चा झालेली आहे. ज्यावेळी नेहरूंनी ऑब्जेक्टिव्ह रेझोल्युशन मांडलं घटना समितीमध्ये, त्यातच त्यांनी म्हटलं होतं की ज्या वर्गावर आपण वर्षानुवर्ष अन्याय केला त्यांना सामाजिक न्याय मिळवण्याकरता विशेष तरतुदी करणं आवश्यक आहे. आणि याचंच रूपांतर आपल्या राज्यघटनेच्या प्रिॲम्बलमध्ये म्हणजे प्रास्ताविकेमध्ये झालं. डॉक्टर आंबेडकर घटना समितीत बोलत असताना म्हणाले की समानतेचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे आणि ह्या ज्या सवलती दिलेल्या आहेत, आरक्षण जे दिलेलं आहे, या सवलती आहेत, हा अधिकार नाही आहे, हक्क नाही आहे आणि नियमाला तो अपवाद आहे आणि अपवाद हा 50%च्या वर जाऊ शकत नाही, म्हणून रिझर्वेशन 50%पेक्षा जास्त देता येणार नाही असं डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलं घटना समितीमध्ये. आणि तेच इंद्र साहनी केसमध्ये सुप्रीम कोर्टाने मान्य केलं. त्यामुळे गेले 30 वर्ष जवळजवळ भारतातला हा कायदा आहे की 50%च्या वर रिझर्वेशन देता येत नाही. अनेक राज्यांनी ते प्रयत्न केले, परंतु तिथल्या हायकोर्टाने ते नामंजूर केलं. फक्त याला तमिळनाडूचा अपवाद आहे, जो वेगळ्या परिस्थितीमध्ये 9व्या शेड्यूलमध्ये तो कायदा घातल्यामुळे तिथे 69% फक्त आहे, भारतात बाकी कुठेही भारतात नाही आहे. आता महाराष्ट्रात जेव्हा जास्त रिझर्वेशन देण्याचा प्रयत्न केला, जो नामंजूर झाला सुप्रीम कोर्टाकडनं, त्यावेळी सुप्रीम कोर्टाने सांगितलं की साधारणतः 22-22.5% शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला आहे, तिथून 50%पर्यंत म्हणजे 27% हे OBC करता देता येतात, त्याच्यावर देता येणार नाही. अपवादात्मक परिस्थितीमध्ये एखादा टक्का वाढवता येतो, म्हणजे 27%मध्ये हे सगळे बसले पाहिजेत. आता मराठा मागास आहेत का हा आता महत्त्वाचा प्रश्न निर्माण झाला. तर सुप्रीम कोर्टाने सांगितले की ट्रिपल टेस्ट आहे. ट्रिपल टेस्ट म्हणजे काय की मागास आयोग पाहिजे एक, त्या मागास आयोगाने ते जो कुठला गट आहे त्याला मागास ठरवलं पाहिजे.
दुसरी, एम्पेरिकल डेटा उपलब्ध पाहिजे की जो आत्ताचा पाहिजे, तो तुलनात्मक बघता आला पाहिजे, तो 50 वर्षापूर्वीचा चालणार नाही, आत्ताचा पाहिजे. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि तिसरी गोष्ट, 50% वर नेता येणार नाही. त्यामुळे जरांगे पाटलांना हे माहिती आहे. एक लक्षात घ्या, मी कुठल्याही पक्षाच्या बाजूने बोलत नाही, फक्त घटनेचं विश्लेषण करतोय. जरांगे पाटलांना हे 100% माहिती आहे की 50% वर रिझर्वेशन देता येत नाही आणि म्हणून त्यांनी असं म्हटलं की आम्हाला जे रिझर्वेशन द्याल, आम्ही मागास आहोत, तर म्हणून आम्हाला OBCमध्ये घाला. आता OBC जर का त्यांना घातलं तर आत्ता जे OBCमध्ये आहेत त्यांचं रिझर्वेशन कमी होणार हे उघड आहे. त्यामुळे हा जो वाद आहे आत्ता महाराष्ट्रात, हा OBC विरुद्ध मराठा असा चालू झालेला वाद आहे. आता यातनं मार्ग कसा काढायचा हा राजकीय सामंजस्याचा प्रश्न आहे. ते मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी ठरवावं. मी राजकारणावर कधीच बोलत नाही, परंतु कॉम्प्रोमाइज झाली तरच यातनं मार्ग निघेल. 50% वर रिझर्वेशन देता येत नाही, ही काळ्या दगडावरची रेष आहे.
जर रिझर्वेशन देता येत नाही तर यामध्ये काय घटनात्मक दुरुस्ती करता येईल जेणेकरून ओबीसी मराठ्यांना ओबीसी मधनं आरक्षण मिळू शकेल?
हा एक युक्तिवाद म्हणजे खरं सांगायचं तर ही फसवणूक काही लोक करतायत की 50% ऐवजी 60%, 70% आरक्षण द्यावं. परंतु पुन्हा मी तुम्हाला सांगतो की केशवानंद भारती खटल्यापासनं राज्यघटनेचं जे बेसिक स्ट्रक्चर आहे त्याच्यात बदल घटना दुरुस्ती करून सुद्धा बदल करता येत नाही आणि समानतेचा अधिकार जो आहे तो बेसिक स्ट्रक्चरचा भाग सुप्रीम कोर्टाने धरला आहे आणि त्यामुळे 50% वर जरी रिझर्वेशनचा कायदा केला यांनी किंवा इव्हन घटना दुरुस्ती केली तरी ती सुप्रीम कोर्टाकडनं घटनाबाह्य ठरवली जाईल. शेवट एक लक्षात घ्या की आपला राज्यकारभार भारताचा हा राजकीय नेत्यांवर किंवा पक्षांवर चालत नाही, तो राज्यघटनेप्रमाणे चालतो आणि राज्यघटना काय आहे हे सांगण्याचा पूर्ण अधिकार सुप्रीम कोर्टाला आहे. Supreme Court is the final interpreter of the Indian Constitution आणि त्यामुळे हा जो सगळा वाद आहे हा शेवट कुठल्याही बाजूनी जरी निर्णय घेतला गेला तरी शेवट तो सुप्रीम कोर्टात जाणार आहे आणि सुप्रीम कोर्टाच्या ट्रिपल टेस्टमध्ये बसला तर मराठ्यांना रिझर्वेशन मिळेल, हे आत्ताचं माझं रिडिंग आहे.
ज्या मराठा आरक्षण किंवा मराठांचा जो क्वांटम बघितला आणि ओबीसी मधले जे वर्ग प्रवर्ग बघितले, ते जर मराठा जर ओबीसी मध्ये आले तर हे प्रवर्ग कसे डिवाइड केले जातील आणि त्यांना आरक्षणाचा लाभ कसा मिळेल? कारण 32 पेक्षा अधिक प्रवर्ग त्या ओबीसी मध्ये ऑलरेडी आहेत आणि आता मराठा समाजाचे जर लोक त्याच्यामध्ये गेले ऍज अ कुणबी, मग ते आरक्षणाची स्पेस तरी वाढेल किंवा त्यांची ओबीसीची जी स्पेस आहे ती तरी कमी होईल, असं हो.
मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की मी राजकारणावर बोलणार नाही.
याबद्दल
घटनेचं मी पुन्हा तुम्हाला सांगतो की या 27%मध्येच फक्त मागासवर्गीयांना ओबीसींना बसवावं लागेल. आणि त्यामुळे तुम्ही म्हणालात तसं की जर का मराठा गट याच्यात आला तर अस्तित्वात असलेले जे गट आहेत त्यांचं प्रमाण कमी होईल.
बरोबर.
ही वस्तुस्थिती आहे आणि हे मान्य करावं लागेल. आणि म्हणून मी तुम्हाला सांगितलं की राजकीय मॅच्युरिटी पाहिजे, सामंजस्य पाहिजे, तरच यातनं मार्ग निघू शकतो.
ओके.
आतताईपणा करून मार्ग निघणार नाही, कारण या प्रत्येक गोष्ट सुप्रीम कोर्टात जाणार आणि सुप्रीम कोर्ट राज्यघटनेप्रमाणे त्याचा अर्थ लावणार.
बरोबर. म्हणजे तुमच्या म्हणण्यानुसार मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच विरोधी पक्षनेते यांच्या मान्यतेनुसार म्हणजे राजकीय सामंजस्य या आरक्षणामध्ये दिसली पाहिजे किंवा देण्यामध्ये दिसली पाहिजे, तरच ओबीसी मराठ्यांना ओबीसी मधनं आरक्षण मिळेल असं तुमचं मत आहे.
मी तुम्हाला सांगितलं तसं की मागास आयोग पाहिजे, त्यांनी ठरवलं पाहिजे. आता हा मध्ये आत्ता उद्या आरक्षण द्या असं जे जरांगे पाटील म्हणतायत हे तर शक्य नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. मग इतके दिवस काय केलं सरकारने? वेळकाढूपणा जो केला तो नको होता करायला. म्हणजे इथे कुठेतरी राजकारणी शेवट असा आहे की ही आम्ही राजकारणाची politics is a race for power अशीच डेफिनेशन करतो. तेव्हा सत्तेत असलेले सत्तेत राहण्याचा प्रयत्न करतात, नसलेले येण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे शेवट मतांचं राजकारण होतं. डॉक्टर आंबेडकरांनी असं सांगितलं होतं की हळूहळू हे रिझर्वेशन कमी होऊन जाती व्यवस्था नष्ट व्हावी, म्हणजे रिझर्वेशन कमी व्हावं असं त्यांचा उद्देश होता.
असं उद्देश होता.
प्रत्यक्षामध्ये हे वाढत वाढत गेलेलं आहे. काही राज्यात तर 80% गेले. सुप्रीम कोर्टाने ते रद्द ठरवली वेगळी गोष्ट आहे, परंतु ते इतकं ताणलं गेलं होतं, तसं करता येणार नाही. तेव्हा शेवट तुम्हाला काही घटनातज्ञांचा, घटनेच्या अभ्यासकांचा त्यांना विश्वासात घेऊन आणि राजकीय पक्षांनी एकत्र येऊन सामंजस्य दाखवून यातनं मार्ग काढायला पाहिजे.
मार्ग काढायला पाहिजे ना असं तुम्ही म्हणता ते, पण मार्ग निघत नाहीये. गेले यापूर्वीही मनोज जरांगेंचं मोर्चा निघाला होता, त्यामध्ये 10%चं आश्वासन दिलं आणि काही लोक असं पण म्हणतात की SCBCचं आरक्षण आहे, EWSचं आरक्षण आहे, जे मागास मराठी आहेत, ज्यांना खरंच आर्थिक दुर्बलता आहे त्यांनाही आरक्षण दिलं गेलेलं आहे, मग ओबीसीतनं आरक्षण कशाला पाहिजे असं?
नाही, मी तुम्हाला एक शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो की प्रत्येक वर्गामध्येच काही श्रीमंत आणि सत्तेत असलेली लोकं आहेत. म्हणजे आता आपले जे काही कित्येक मिनिस्टर्स आहेत जे OBC आहेत आणि मराठा आहेत, पण त्यांच्याकडे मर्सिडीज गाड्या आहेत, लेक्सस गाड्या आहेत आणि कोटीच्या कोटीची इस्टेट आहे. तर मी नेहमी सांगत असं आलेलो आहे की या सगळ्या गटांमधले ज्या क्रीमी लेयर्स आहेत यांना बाजूला केलं पाहिजे आणि मग जे खरे गरीब, आता माझ्या घरी जी कामाला बाई आहे, भांड्या कुंड्याला जी बाई आहे ती चौथी पास आहे.
ती मराठा आहे, म्हणजे ती मागास आहे, ती आर्थिकदृष्ट्या मागास आहे, ती सामाजिकदृष्ट्या मागास आहे, तिला आरक्षणाची गरज आहे. मंत्र्यांना आरक्षणाची गरज नाही. म्हणून प्रत्येक गटातले जे क्रिमी लेअर आहे तो काढायला पाहिजे. पण प्रत्यक्षात तो का काढला जात नाही? पुन्हा मी राजकारणात जात नाही, पण हे सगळे मंत्री क्रिमी लेअरमध्ये येतात, मग ते कसे ते काढतील? त्यामुळे ही सगळी कॉम्प्लिकेटेड पॉलिटिकल सिच्युएशन आहे. आपण फक्त राज्यघटनेप्रमाणे बोललो तर मी पुन्हा रिपीट करतो, ट्रिपल टेस्टमध्ये बसलात, मागास आयोग पाहिजे, त्यांनी तुम्हाला मागास डिक्लेअर करायला पाहिजे, एम्पिरिकल डेटा उपलब्ध पाहिजे आणि 50% वर नेता येणार नाही, यात बसणारं आरक्षण मिळू शकतं.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते उल्हास बापट, ज्यांनी एक थेट आणि स्पष्ट मत मांडलेलं आहे की ट्रिपल टेस्ट जी सुप्रीम कोर्टामध्ये पास केली गेली पाहिजे, त्यानुसार मराठ्यांना जे आहे ते आरक्षण मिळेल. दुसरी गोष्ट, राजकीय सामंजस्य, म्हणजे विरोधी पक्षनेते असतील, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांची एकजूट करून मराठ्यांना आरक्षण देण्याची समज किंवा त्यांची म्हणता येईल तशी समज किंवा जाणत या नेत्यांमध्ये असली पाहिजे, तरच मराठा आरक्षण किंवा हे जे आंदोलन आहे ते थांबेल किंवा त्याच्यावरती काहीतरी निकष काढता येईल. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पुण्याहून मी आदित्य पवार, Mumbai Tak.